जळगावमधील रेल्वे दुर्घटनेनं संपूर्ण महाराष्ट्राला धक्का बसला. पुष्पक एक्सप्रेसमध्ये आग लागल्याची अफवा पसरली आणि प्रवाशांनी लगेचच आपला जीव वाचवण्यासाठी बाहेर उड्या मारल्या आणि तिथेच हा घात झाला. मात्र त्याचवेळी समोरून कर्नाटक एक्सप्रेस आली आणि येणाऱ्या कर्नाटक एक्सप्रेसच्या धडकेत 13 प्रवाशांचा मृत्यू झाला, तर 40 जणांची प्रकृती गंभीर आहे. हा अपघात नेमका कसा घडला? या अपघातासाठी नेमकं कोण जबाबदार? जळगावमध्ये मृत्यूचं तांडव कसं झालं? समजून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, आपण पाहतात BAKHARLive. बुधवार संध्याकाळच्या वेळी जळगाव रेल्वे स्थानकावरून निघालेली पुष्पक एक्सप्रेस मुंबईच्या दिशेने प्रवास करत होती. पण 4:45 वाजताच्या सुमारास परधाडे स्थानकाजवळ येताच रेल्वेनं अचानक ब्रेक मारला. याचवेळी एका बोगीत आग लागल्याची अफवा उठली आणि आगीच्या भीतीमुळे प्रवाशांनी लगेचच आपला जीव वाचवण्यासाठी दोन्ही बाजूंनी बाहेर उड्या टाकल्या. पण समोरून येणारी कर्नाटक एक्सप्रेस या प्रवाशांसाठी काळ बनून आली. भरधाव वेगानं येणाऱ्या कर्नाटक एक्सप्रेसने अनेक प्रवाशांना चिरडलं, त्यात अनेकांचा जीव गेला. या अपघाताची तीव्रता एवढी भीषण होती की घटनास्थळी अक्षरशः रक्ताचा सडा पडल्याचं दिसून आलं. अपघातानंतर अनेक मृतदेह कर्नाटक एक्सप्रेसच्या खाली अडकून होते. 1.5 तासानंतर पुष्पक एक्सप्रेस पुढे निघाली, पण कर्नाटक एक्सप्रेस खालील मृतदेह बाजूला करण्याचं काम सुरू झालं. पोलिसांनी, रेल्वे सुरक्षा दलांनी बचाव कार्य तातडीनं सुरू केलं. अपघातातील जखमींना वेगवेगळ्या 8 रुग्णवाहिकांमधून पाचोरा ग्रामीण रुग्णालयासह खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यांच्यावर उपचार सुरू केले. या अपघातात 13 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. त्यापैकी 9 पुरुष आणि 4 महिलांचा समावेश आहे. मृतांमध्ये मुंबईमधील एक, नेपाळच्या 3 आणि उत्तर प्रदेशातील 3 प्रवाशांचा समावेश आहे, तर अनेक जण गंभीर जखमी आहेत. या अपघातात मृत्युमुखी पडलेले बहुतांश प्रवासी उत्तर प्रदेशातील असल्याचं सांगण्यात येतं. रेल्वेखाली चिरडल्यानं त्यांचे मृतदेह छिन्न विच्छिन्न झाले असून त्यामुळे त्यांची ओळख पटवणं कठीण जात असल्याचं सूत्रांनी सांगितले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दुर्घटनेबद्दल शोक व्यक्त करताना मृतांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. हा अपघात घडल्यानंतर तासाभरातच राज्याचे जलसंपदा तथा आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन घटनास्थळी दाखल झाले. ज्या ठिकाणी हा अपघात घडला त्या ठिकाणी जाऊन त्यांनी परिस्थितीचा आढावा घेतला. घटनास्थळी पोहोचलेल्या वैद्यकीय पथकातील कर्मचाऱ्यांना त्यांनी सूचना देखील केल्या. जळगावच्या खासदार श्रीमती स्मिता वाघ यांनीही तातडीने घटनास्थळी रवाना होत जखमींची विचारपूस केली. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांच्यासह रेल्वेचे अधिकारीही घटनास्थळी दाखल झाले.
पालकमंत्री गुलाबराव पाटलांनीही परिस्थितीचा आढावा घेतला. या घटनास्थळी नियंत्रण कक्ष स्थापन केलं असून मृत व जखमी प्रवाशांची माहिती मिळवण्यासाठी हा कक्ष कार्यरत आहे. संपूर्ण जिल्हा प्रशासन रेल्वे प्रशासनाशी समन्वयाने काम करत असून जखमींच्या उपचारासाठी तातडीने व्यवस्था करण्यात येते. सामान्य रुग्णालय तसेच नजीकच्या इतर खाजगी रुग्णालयांना जखमींवर उपचारासाठी सज्ज ठेवण्यात आले. ग्लास कटर्स, LED lights इत्यादी आपत्कालीन यंत्रणा सुद्धा सज्ज ठेवण्यात आल्यात. या अपघातातील मृतांच्या वारसांना प्रत्येकी 5 लाखांची मदत देण्यात येईल, तसेच जखमींचे मोफत उपचार राज्य सरकारकडून करण्यात येतील, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. नव्या वर्षातली ही पहिलीच भीषण रेल्वे दुर्घटना आहे. ही दुर्घटना ज्या प्रकारे घडली ते धक्कादायकच आहे. चौकशीनंतर या अपघातासंदर्भात आणखी काय माहिती समोर येते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधल्या माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.